Afterlife uncovering the secret of afterlife and death. नास्तिकांची सद्गती. परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जगात आस्तिक nastik अशी दोन्ही प्रकारची माणसं आढळतात. nastik लोकांची सुद्धा सद्गती होणार, ती कोण करणार, ती कशी होणार, कधी होणार या विषयावर आज खास करून बापूजी व अनंत भैया मधील संवाद ऐकून जाणून घेऊया. अनंत भैया म्हणतात, परमशांती बापूजी, आपले स्वागत आहे. आता आपण नास्तिकवादी लोकांबद्दल विचारविनिमय करूया. या nastik लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहेत. तर आत्मा परमात्मा एवढेच काय, पण ते भूतप्रेतसुद्धा मानत नाहीत. ते एकच मानतात की फक्त एक धर्म मानवता धर्म व बाकीचे धर्म भ्रम आहेत. जो धर्म आहे तो एक भ्रम आहे व असे मानणारे दुनियेत 50 करोडपेक्षा जास्त लोक आहेत. बापूजी म्हणतात, जास्त आहेत, 100 करोडपेक्षा सुद्धा जास्त आहेत. आज पावतो 100 करोडपेक्षा जास्त लोक आहेत. बापूजी मग अनंत भैया म्हणतात, या नास्तिकांची विचारसरणी कशी बदलता येईल? बापूजी म्हणतात, बघा, या नास्तिकांचे असे आहे की nastik एक धर्म आहे, जसे दुसरे धर्म असतात ना तसेच. जसे ईसाई 200-250 करोड आहेत, मुसलमान पण 150 करोड आहेत व भारतीयसुद्धा 100 करोड आहेत. तसेच nastik हा सुद्धा एक धर्म आहे. त्यांचे बेहिशोबी आत्मे सूक्ष्म जगतामध्ये 3 किलोमीटरच्या परिघात फिरत आहेत. तर ते आत्मे या आत्म्यात प्रवेश करून खाऊन पिऊन मजा करत आहेत. काय याचा अर्थ काय आहे? हाच जन्म आहे, खा प्या आणि मजा करा. ते एक मनुष्याला सुद्धा मानत नाहीत, मानव धर्मसुद्धा मानत नाहीत, कोणत्याही धर्माला मानत नाहीत. बस एकच जन्म आहे, खाओ पिओ मौज करो. त्यांच्या आत्म्यात नास्तिकवादी धर्माचे आत्मे बसलेले आहेत. ते त्यांना धर्माकडे जाऊन देत नाहीत, कोणत्याही धर्मांकडे जाऊन देत नाहीत. अनंत भैया म्हणतात, मात्र मग आत्म्यांची सद्गती कशी होईल जर कोणी कोणत्याच धर्माचे पालन केले नाही तर? बापूजी म्हणतात, सद्गती नाही, परंतु जेव्हा ते मृत्यू पावतील तेव्हा nastik धर्माचे जे आत्मे त्यांच्या आसपास आहेत ना, ते त्यांना सांगतील की भाऊ, तू तर नास्तिकच राहा, तू कोणात तरी प्रवेश कर, खाऊन पिऊन मजा कर, तू वरती तर जाऊ शकत नाहीस. आनंद भैया म्हणतात, तर सद्गती झालीच नाही ना? बापूजी म्हणतात, असे ते वरती जाऊ शकत नाहीत ना, कोणत्याही देवावर विश्वास ठेवत नाहीत ना, कोणताही धर्म, अनेक धर्म, मठ, संप्रदाय आहेत, त्यापैकी कोणत्याही धर्मावर ते श्रद्धा ठेवत नाहीत. त्याचा अर्थ असा होतो की खाना पिना मौज करणं, तो एक धर्म निघाला आहे ना. ख्रिश्चन यामध्ये जे काळसर काहीतरी दाखवतात ते काय आहे? ते असेच आहेत पिशाच्चवाले. हे nastik लोक एक प्रकारचे पिशाच्च समजले ना. फक्त खाणे पिणे मौज करणे, आपल्या मस्तीतच मस्त राहणे. दुसरे काय करतात, दुसरे काही बघायचं नाही. मानवता धर्म मानत नाहीत, माणसाला सुद्धा मानत नाहीत, ते आपापल्या कर्मसिद्धांताला सुद्धा मानत नाहीत. अनंत भैया म्हणतात, म्हणजे याचा अर्थ असा आहे की ते म्हणतात जीवन तर अतिशय सरळ आहे. अरे बाबा, खूप thank you, खूप छान. ते अशा गोष्टी करतात, परंतु भगवान नाही तर काय झालं? बापूजी, असेच लोक तर nastik असतात ना. मोठ्या मोठ्या बाता मारतात, परंतु परमेश्वराला मानत नाहीत. ते कोणाला मदत करतात असे लोक आपल्या कोणालाही ना ते कोणाला मदत करतात असे लोक आपल्या मस्तीतच मस्त राहतात. खाओ पिओ मस्त रहो. हे लोक एकमेकांचे असुरच आहेत. nastik म्हणजे त्यांना असुरच समजा. ते असुर असतात. ते कुठेही गेले तरी असुरच आहेत ना. चीनमध्ये, रशियामध्ये गेलेले सर्व nastik बनलेले आहेत. तेथे मनुष्य रूपात आलेले आहेत, तर त्यांच्या चहूबाजूला असुरच बनत आहेत. हा nastik धर्म खूप मोठा आहे. आज धर्तीवर 150 ते 200 करोड आत्मे असतील जे नास्तिकांसारखे आहेत. काही लोक आपल्या धर्मस्थळी जातात, पण ते असेच कोणाला तरी दाखवण्यासाठी, खुश करण्यासाठी, आईबाबांना खुश करण्यासाठी, घरच्यांना खुश करण्यासाठी तेथे जातात, परंतु बुद्धीने मात्र ते nastik आहेत. अनंत भैया म्हणतात, येथे मी हे सांगू इच्छित आहे की आपण इंडोनेशियाविषयी चर्चा करूया. तेथे जे टेरोजॉन प्रजातीचे लोक आहेत, ते जे इंडोनेशियातील सलवासी आयलंडमधील टेरेजॉन प्रजातीचे जे लोक आहेत ते आपल्या नातेवाईकाचा मृतदेह 1 वर्षापर्यंत घरातच ठेवतात, नंतर त्याला जाळून टाकतात. ते जमिनीत पुरत नाहीत, कारण की ते म्हणतात की जमीन पवित्र आहे. तर ही त्यांची गोष्ट आहे. आपले या विषयावर बोलणे झालेले आहे, पण मला ते आत्ता आठवलं म्हणून मी सांगितलं, कारण की त्यावेळेस मी 93मध्ये भूतानमध्ये गेलो होतो. आता आपण पुढे बघूया. ॲमेझॉनच्या जंगलात शामन नावाचे एक गाव आहे. धार्मिक लोक त्याला हल्लुसिनेटिंग ड्रग पाजतात, ज्याला ते आयोवास्का असे म्हणतात. ते ड्रग प्यायल्याने आफ्टर लाईफ बरोबर कनेक्शन होऊन जात असते. त्या लोकांना मृत्यू आणि पुनर्जन्माची अनुभूती होत असते. या विषयावर बापूजींनी चर्चा केलेली आहे. आपण सुद्धा या विषयावर चर्चा केलेली आहे. बापूजी, यात तुम्हाला एक गोष्ट सांगू का? अतिशय छान गोष्ट आहे. जसे आपले भगवान शंकर महाराज भांग पितात ना, ते भांग का बरं पितात? त्यांना ते प्यावेच लागते. ते भांग प्यायल्याने त्यांचे सबकॉन्शियस माइंड म्हणजे अवचेतन मन उघडले जाते आणि कॉन्शियस माइंडमधून सबकॉन्शियस माइंडबरोबर ते कनेक्ट होत असते. ब्रह्मापासून विष्णूपासून तर समस्त ब्रह्मांड त्यांना प्रगट होत असते आणि हे त्यांचे कर्तव्य आहे की ते सर्व ब्रह्मांडाशी जोडले गेलेले पाहिजे. तीन देव आहेत ना, ब्रह्मा विष्णू शंकर, तर ते तिन्ही देव एक दुसऱ्यांशी कनेक्ट होण्यासाठी भांग पित असतात. ते स्वतःला विसरून कॉन्शियस माइंडमधून सबकॉन्शियस माइंडमध्ये जात असतात. अनंत भैया म्हणतात, परंतु बापूजी त्यांना हे भांग पिण्याची गरज काय? कारण आधीच ते हायर स्टेजमध्ये म्हणजे उच्च अवस्थेत आहेत ना. बापूजी म्हणतात, देहभानामध्ये नाहीत ना, देहभानमध्ये नाहीत असे नाही, भानात आहेत. अनंत भैया म्हणतात, मग पृथ्वीवरील प्रत्येकाला प्यावे लागेल का? बापूजी म्हणतात, नाही असे नाही, इतर लोकांसाठी नाही, प्रत्येकजण वेगळा आहे. अनंत भैया म्हणतात, शिवरात्रीला तर इतर लोक भांग पितात का? बापूजी म्हणतात, बरेच लोक पितात. अनंत भैया म्हणतात, मग त्यांना असे तिन्ही लोक दिसतात का? मग तिसरा डोळा उघडतो तर पूर्ण ब्रह्मांड दिसते का? का ते फक्त निमित्त साधून देवाच्या नावाने, भक्तीच्या नावाने शिवरात्रीच्या दिवशी भरपूर पितात, पण त्यांना अशी अनुभूती येते का? बापूजी म्हणतात, प्रत्येकाचा तिसरा नेत्र उघडत नाही, प्रत्येकाचे अवचेतन मन उघडत नाही, पण भगवान शंकराला हे ब्रह्मांडांशी संपर्क करण्यासाठी करावे लागते. हे त्यामागचे कारण समजून घ्या. विष्णूशी तसेच विश्वातील 14 लोकांशी संपर्क करण्यासाठी विश्वाची आदिशक्ती बरोबर आदिशक्तीचे जे एक रूप आहे, शिवाचे शंकर रूप आहे, तर त्यांच्या कनेक्शनसाठी संपूर्ण विश्वात काय चाललं आहे, काय घडत आहे हे पाहण्यासाठी भांगाचे सेवन करून ते थेट अवचेतन मनात प्रवेश करतात. समस्त ब्रह्मांडाचे अवलोकन करण्यासाठी ते पितात, परंतु मनुष्य किंवा दुसरे कोणी करेल तर त्यांना असा अनुभव येणार नाही. त्यासाठी ती स्टेज पाहिजे. नाहीतर ते भांग पिणारे हसतात तर ते हसतच राहतात, रडतात तर रडतच राहतात. तो माणूस जे आठवेल त्यात ते घेऊन जात असते. तर ही औषधे असतात. तर कित्येकाचे सबकॉन्शियस माइंड उघडले जात असतात. ते आता आदिवासीविषयी सांगितले ना, त्यात तिसरा नेत्र उघडतो, ते जुन्या लेअरमधून निघून जातात व कारण जगतमध्ये प्रवेश करतात. मनाने सबकॉन्शियस माइंडमध्ये प्रवेश केला तर ज्या गोष्टी आहेत त्या प्रगट होऊन त्याला त्या दिसतात. या सर्व गोष्टी अतिशय गहन आहेत. या सर्व गोष्टी समजण्यासाठी ज्ञानसागरात बुडून विचार विनिमय करायला पाहिजे.
हे ज्ञान सर्वसामान्य लोकांसाठी नाही. अनंत भैया म्हणतात, बापूजी येथे आमचे सर्व प्रश्न संपले आहेत. मी सर्व दिव्य आत्म्यांना हे सांगू इच्छितो आहे की जेव्हा हा व्हिडिओ बघत आहात त्याच्यासाठी एक महत्त्वाचा संदेश देत आहे की आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये 3500पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत. प्रत्येकजण ते समजू शकणार नाही, त्यामुळे काही अनलिस्टेडमध्ये पण आहेत. माझी सर्वांना एक विनंती आहे की कृपया आपण या चॅनलला सबस्क्राईब करावे, व्हिडिओला लाईक करावे आणि या विश्व परिवर्तनाच्या अभियानात सहभागी व्हावे. रोज रात्री 10 ते 11 लाईव्ह मेडिटेशन मी करून घेतो व आमचे 1000पेक्षा जास्त व्हिडिओज आलेले आहेत. परमशक्ती मेडिटेशन अँड मोटिवेशन हे एक चॅनल आहे, त्यात साक्षी दिदी सकाळी 5:30 ते 6:30 वाजता लाईव्ह मेडिटेशन करून घेतात. आमच्याबरोबर कनेक्शन करून आत्मज्ञान ब्रह्मज्ञानाच्या दिशेने पुढे जात राहावे. नंतर स्वरूपाला जाणून घ्यावे. बोलीभाषेत म्हणतात ना, आत्म्याकडून परमात्म्याकडे, असे तुम्ही पण स्वरूप ते स्वरूप ब्रह्मस्वरूप आहेत, तुम्हाला जाणून घ्यायचे आहे. आत्म्याला जागृत करावे लागेल. हे सारे ज्ञान प्राप्त करावे लागेल. ज्ञानप्राप्तीशिवाय या धरतीलोकातून कोणालाही मुक्ती मोक्ष मिळू शकत नाही. शेवटी स्वतःला स्वपरिवर्तन करून स्वतःचा उद्धार करायचा आहे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, समस्त दुनियेत या ज्ञानाचा संदेश द्या. बापूजी आपण अजून काही सांगू इच्छित आहात का? बापूजी म्हणतात, तसं काही नाही, ज्ञानस्वरूप बना, बेहदचे परमज्ञानी बना. अनंत भैया म्हणतात, आमचे बेहद का परमज्ञान लाईफ इन मल्टिवर्स पुस्तके आहेत. आमच्या वेबसाईटवर गेले तर ही हिंदी इंग्लिश भाषेतील फ्री डाउनलोड उपलब्ध आहे. आमची वेबसाईट परमशांती ORGची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही त्याचे ऑडिओ बुक पण ऐकू शकता. लाईफ इन मल्टिवर्स हे पुस्तक 12 भाषेत उपलब्ध आहे. तर जरूर हा व्हिडिओ बघावा, ऑडिओ पण ऐकावा. व पुस्तकाचे PDF आहे, आपण ते शेअर करू शकता. दुनियेत हे ज्ञान पाठवू शकता. आत्मस्वरूपाला जाणून घ्या, त्याविषयी आत्म्याची सद्गती होऊ शकत नाही. बापूजी आपल्याला खूप खूप धन्यवाद, अंतःकरणापासून धन्यवाद. आपण आम्हाला अतिविशेष ज्ञान दिले. आजपर्यंत कदाचित या दुनियेत असे ज्ञान दिलेले नाही. परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाए।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
बेहद की परम Shanti सोचो बोलो परम Shanti mill जाएगी।
on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।